पूजा कोणाचं ऐकू नको, ये माघारी, लेकरांच्या तोंडाकडं बघ आणि ये माघारी. झालं गेलं सगळं सोड, विसर, सगळं विसरून ये माघारी. लेकराकडं बघ, लेकरांच्या तोंडाकडं बघ. कोण कोणाचं नसतंय तुला शिकवणारे त्यांना. आता चार तुला एक सांगतो पूजा, घरात पाहुणा आली चार आठ दिवस चांगलं वाटतंय, नंतर कोण कोणाचं नसतं. कधी जाईल घरातून असं वाट बघत असतंय माणूस.
एक नंबर.
किव दया येऊ दे लेकरावर. अं, त्रिशा काल पडली आणि बघ तिचं डोकं थोडंसं फुटलंय, तिच्या डोक्यावर थोडंसं लागलंय. भाऊ मारलं तुला, भावानं मारलं, त्यानं मारलं तुला. या पूजा ये परत, लेकराकडं बघ, लेकराची हालत करू नको, लेकराला दुसऱ्यांच्या तोंडाकडं बघू देऊ नको. तुला ते शिकवायले ते मला माहित आहे, तुला ते तुझे कान तेच भरायलेत, पर तेच तुला एक दिवशी तुला तुझ्या कर्माची फळं देतील. तेच लोक तुला कधी जाईल घरातून पिढा म्हणतील, तेच लोक तुझी किंमत करणार नाहीत. एखादी वस्तू आपल्याजवळ असली किंमत कळत नसते, पण ती वस्तू गेली मग किंमत कळते. तसंच आहे, वेळ निघून जाईल, आता पण वेळ आहे, ये परत. लेकरं वरडायलेत, आर्या व्हिडिओ चालू मध्ये मम्मी मम्मी करून वरडायले. अरे इकडे ये, बोलव मम्मीला, ये म्हणावं, इकडे ये, पुढे ये की, इकडे ये की, ये ये म्हणावं, घरी परत ये म्हणावं. हो ना मोजरा पैसे पैसे देऊ देतो, इकडे घरी ये म्हणावं. इथं बोल. हां हा
येत नाही ते, येत नाही.
ये म्हण की. लेकर सुद्धा एवढे शेवढेश म्हणायलेत, येत नाही ती. तुला तुझं काळीज नेमकं एवढं घट्ट झालंय कस काय? तुला एवढं झालंय तरी काय काय असे भांडणं होते काय की तू हा निर्णय घेतेस की यायचं नाही म्हणून? मला माहित आहे तू त्यांच्या सोबत आहेस म्हटल्याच्या नंतर ते तुझे कान भरतच असतील.
ऐक, कित्येक तर असे किस्से घडलेत ज्या घरात पोरगी सासरहून जाऊन माहेरी पडून राहते, म्हणजे बाबा नवऱ्याला सोडून राहते, तिचे पुन्हा कोण कदरसुद्धा करत नाही, किंमतसुद्धा नसते, शून्य किंमत असते. भाऊ कोण कोणाचं नसतंय, भाऊ नसतंय, आई वडील हाय ती तोपर्यंत विचारतील, बरं ते पण कटाळून जात्यात, बाबा काय पिढा आहे म्हणून. पोरीचं आयुष्य कसं असतंय, लग्न केलं ना की तिचं सासरच तिचं घर असते. असं म्हणत नाही मी की तुझा तिथं अधिकार नाही, दोन्ही पण दोन्हीकडलं पण बघावंच लागतं. पाहुणी म्हणून गेलीस त्यावेळेस तुला जसा मान सन्मान भेटल तसा तू तिथंच राहिलीस की तुला शून्य किंमत आहे, नाही भेटणार मान सन्मान. त्रिशा नीट बस. मामाला हां बोल की, मामाला आहे का काय आहे काढई? लेकरास डोकं फुटलं काल. काय आहे मुंग मुंगी आहे? ऐ लागले पप्पी दे. दाढी दाढी काढायची, हा काढू दाढी काढू का नाही? लेकराच्या तोंडाकडं बघ आणि ये परत. तुला त्या दिवशीपासूनच म्हणतोय मी परत ये परत ये, का मी येऊ? खेळ जा. कामधंद्याचे दिवस आहे ती, लेकरू मला काम सुधरू द्याना गेले. हा ती कोणा कोणाच्या तोंडाकडे बघाय ठेवून गेलीस तू असं? कोण कोणाचं नसतंय माहीत आहे ना तुला, माहीत आहे ना सगळेच कसे आहे ते बाबा, इथले पण तिथले पण, मग काय येड्यासारखं वागायलीस? हा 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 हा. लेकरांची शाळा सुरू आहे, शाळेत चालले आहेत.
एकवीस, बावीस, तेवीस,
आता सध्या सोयाबीनचं सीझन चालू आहे, ये परत.
आणि पंचवीस,
उचलू
वीस रुपयाचा
दे की रे त्याला
हा.
पैसे द्यायना गेले तुला, मारायचं का त्याला आपण? अरे दे की.